दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक विभाग आणि nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. nashik सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या सहकार्याने राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास दीडशे सायकलिस्ट दिनांक पंचवीस जानेवारी रोजी या मतदार जनजागृतीपर सायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर सायकल रॅलीचा शुभारंभ अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी वोट कर nashik कर, भक्कम लोकशाहीसाठी मतदान करा, मतदानाची टक्केवारी वाढवा, नवमतदारांनी मतदार नाव नोंदणी करून घ्या असे आवाहन देखील करण्यात आले. या रॅलीच्या शुभारंभाप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हाधिकारी शशिकांत मंगरुळे, nashik महानगरपालिका प्रशासन उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, उपजिल्हाधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी शुभांगी भारदे, मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, नायब तहसीलदार राजेंद्र आहिरे आदी उपस्थित होते. तसेच nashik सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रौंदळ, सचिव संजय पवार, संचालक एस पी आहेर, संचालक सुरेश डोंगरे, राईड प्रमुख मनोज गायधनी, सोनाली सोनजे, शुभांगी भुजबळ यांनी सायकल रॅली यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.